पुण्यात 100 स्पा सेंटर आडून देहविक्री होत असून या वेश्या व्यवसायातील मुख्य सूत्रधार असलेले धनराज, प्रिया, अनुजच्या मुसक्या आवळणार आहे. त्यासाठी पोलीस आयुक्तांनी बक्षीस लावलंय. पुणे शहरात स्पाच्या नावाखाली मोठ्या प्रमाणावर वेश्या व्यवसाय चालवणाऱ्या धनराज, प्रिया आणि अनुज या त्रिकुटावर मोक्का कायद्याअंतर्गत कारवाई करण्याचं खुलं आव्हान पोलीस आयुक्तांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांना दिलंय. तर या तिघांवर मोक्का कारवाईचा प्रस्ताव पाठवणाऱ्या पोलीस उपायुक्तास आणि वरिष्ठ निरीक्षक यांना थेट बक्षीस देण्याची घोषणाही पोलीस आयुक्तांनी केली आहे. पोलिसांच्या रडारवर असलेले धनराज, प्रिया आणि अनुज हे त्रिकूट सध्या पुणे शहरातील वेश्या व्यवसायातील मुख्य सूत्रधार बनलेत. तर 100हून अधिक स्पा सेंटर ते चालवत असून प्रत्यक्षात मात्र त्यात वेश्या व्यवसाय सुरू असल्याचं उघड झालंय. या टोळीपर्यंत पोहोचण्यात पोलीस यंत्रणा अद्याप अपयशी ठरली आहे. केवळ व्यवस्थापकांवर कारवाई करून मुख्य गुन्हेगारांपर्यंत पोहोचण्यात अपयश आलंय. तर संबंधित त्रिकूट नावापुरते स्पा चालवत असून त्यांची सर्व सूत्र व्यवस्थापकाकडे सोपवली आहे. हे व्यवस्थापक अनेकदा बाहेरून आणलेले असतात, जे कारवाईत अडकतात, तर मुख्य सूत्रधार मोकाट राहतात. सर्वात धक्कादायक बाब म्हणजे अलीकडेच विमानतळ पोलीस ठाण्याच्या हद्दीत गुन्हे शाखेच्या कारवाईत एका अवघ्या 15 वर्षाची मुलगी वेश्या व्यवसायात अडकलेली आढळली. अशा प्रकारच्या वेश्या व्यवसायावर कारवाई अपेक्षेप्रमाणे ठोसपणे होत नसल्याने अनेक स्पा पुन्हा जोमानं सुरू आहेत. तर या प्रकाराबाबत पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या झालेल्या बैठकीत कडक शब्दात नाराजी व्यक्त केली असून त्यांनी स्पष्ट केले की या त्रिकुटावर मोक्का अंतर्गत कारवाई केली जाणं अत्यावश्यक आहे. कोणताही पोलीस उपायुक्त किंवा वरिष्ठ निरीक्षक हे गुन्हेगारी जाळे उद्ध्वस्त करेल त्याला पोलीस दलातर्फे थेट बक्षीस दिलं जाईल, अशी भूमिका पोलीस आयुक्तांनी स्पष्ट केली आहे. Bureau report, news today 24, Pune.